मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालखंडामध्ये सह्याद्रीच्या कुशीमध्ये विसावलेल्या पुण्य प्रांतामध्ये शिवरायांच्या रूपाने एका नव्या युगाचा श्वास आकार घेत होता. जिजाऊसाहेब आणि बाल शिवबाराजे हे काही काळ खेड शिवापूर येथे मुक्कामाला होते. पुढे पुण्यनगरीत त्यांनी भव्य वाडा बांधला. लाल रंगाने दिमाखात उजळून निघालेला तोच तो लाल महाल. उत्तरेस कोंढाणा, पूर्वेस तोरणा, दक्षिणेस रोहिडा हा प्रदेश वास्तविक आदिलशाहीत होता, परंतु तिथे त्यांची पकड कधीच घट्ट झाली नाही. घनदाट अरण्य, प्रचंड पर्जन्यमान डोंगर रांगांनी सजलेला तो सह्याद्री होता. त्याच परिसरात पवन मावळ, हिरडस मावळ, गुंजन मावळ, पौडखोरे, मुसेखोरे, वेलवंडखोरे, रोहिडखोरे याशिवाय निष्ठावंत मावळे स्वातंत्र्याच्या स्वप्नाने मोहरलेले होते. येथील दुर्गमता, शूर मावळे आणि जिजाऊसाहेबांचे संस्कार या सर्वांनी वेगळीच क्रांतीची बीजे रोवली गेली. रायरेश्वराच्या साक्षीने हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली गेली. तो क्षण एका नव्या युगाचा उदय होता. गुलामगिरीच्या अंध हरवलेल्या राष्ट्रासाठी आसमंत फाडून उगवलेली खऱ्या अर्थाने ती स्वराज्याची पहाट होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.